श्रावणातील शनिवारी करा हे 5 उपाय, राहु केतू संबंधित सर्व समस्या होतील दूर. श्रावण महिन्याला 5 ऑगस्ट पासून सुरुवात झाली आहे. या महिन्यापासून सण उत्सवांना सुरुवात होते. याशिवाय श्रावणात भगवान शंकराची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. या काळात बहुतांश जण उपवास करण्यासह भक्तिरसात तल्लीन होतात. शनिवारचा दिवस हिंदू धर्मात न्यायाची देवता शनीला समर्पित असल्याचे मानले जाते. शनिदेव भगवान शंकराचे भक्त आहे. यामुळे श्रावणातील शनिवार अत्यंत खास असतो. अशातच श्रावणातील शनिवारी काही उपाय केल्याने शनिदेव प्रसन्न होण्यासह राहु केतू संबंधित सर्व समस्यांपासूनही दूर राहू शकता. माहिती जाणून घेण्यापूर्वी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. या मंत्रांचा जप करा. श्रावणातील शनिवारी काही विशेष मंत्रांचा जप करून तुम्ही शनीसह राहू केतू शांत करू शकता. ओम षट शनिश्चराय नमः या मंत्राचा जप केल्याने शनिदेवाची कृपा तुमच्यावर कायम राहील. राहू शांत करण्यासाठी शनिवारी ओम राम राहवे नमः आणि केतूसाठी ओम केम केतवे नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. बैलाला भोजन द्या. बैल भगवान शंकराचे वाहन मानले जाते. यामुळे बैलाला नंदीचे रूप मानत श्रावण महिन्यातील शनिवारी गुळ आणि चणे खायला द्या. यामुळे भगवान शंकरासह शनिदेवाचे आशीर्वाद मिळतील. याशिवाय राहू केतूचा प्रभावही कमी होईल. असे मानले जाते की तुम्ही शनीला प्रसन्न ठेवल्यास आपोआपच राहू केतू स्वतःहून शांत होतात. काळे वस्त्र आणि काळे उडदाचे दान. शनिवारी काळ्या रंगातील वस्त्र, काळे उडीद याचे दान करावे. यामुळे शनी राहू केतू संबंधित दोष कमी होतात. श्रावणात तुम्ही या वस्तूंचे दान केल्यास आयुष्यात स्थिरता आणि आर्थिक लाभही होऊ शकतो. शनियंत्राची स्थापना. श्रावणातील शनिवारी पूजेच्या येथे शनियंत्राची स्थापना करून नियमित शनिदेवाची पूजा केल्याने त्याचे आशीर्वाद मिळतात. यामुळेच श्रावणातील शनिवारी शनियंत्राची स्थापना करणे देखील शुभ मानले जाते. भगवान शंकराची पूजा. भगवान शंकराची पूजा आणि शिवमंत्राचा जाप केल्याने कुंडलीतील राहू केतूसह अन्य ग्रह देखील शांत होतात. या दिवशी भगवान शंकराला जल, फूल, बेलपत्र अर्पण करणे देखील अत्यंत शुभ मानले जाते. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.